आंदोलन करणाऱ्या शिक्षकांच्या भेटीला खासदार Supriya Sule थेट पोहोचलेले आहेत. आपण त्या ठिकाणची दृश्य आता पाहूयात. खासदार Supriya Sule या ठिकाणाहून बोलतायत.
शिक्षण झालं तर स्वतःच्या पायावर उभे राहाल, तरच या मोठ्या रस्त्याने फिराल. त्याच्यामुळे शिक्षकालाच पहिलं प्राधान्य या देशात दिलं पाहिजे आणि हा शब्द सरकारने दिला होता. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शेतकरी, शिक्षक कुणावरही पगारवाढ हे सरकार करत नाही. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, गेल्या 15 दिवसामध्ये 1 लाख कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट या सरकारने काढलेले आहेत. टेंडर रोज रात्री निघतायत, पण तुमच्या कामावर सही करायला या सरकारमध्ये हिंमत नाहीये. त्यामुळे खूप गांभीर्याने विचार करा. हे सरकार, मी कंत्राटदार फक्त म्हणणार नाही, कारण का कंत्राटदार पण माणूसच असतो, तो तिथून काही पैसे घेतो हा माझा आरोपच नाही. <coughs> कंत्राटदाराच्या मागे जी अदृश्य शक्ती आहे त्या शक्तीशी आपल्याला लढायचंय, कारण का त्या शक्तीला शिक्षणाचं महत्व माहिती नाही. त्यांना असं वाटतं की पैशानी सगळं विकत घेता येतं, सगळं विकत घेता येतं, पण शिक्षण आणि संस्कार हे कितीही पैसे खर्च केले ते विकत घेता येत नाही, ते फक्त शिक्षणातूनच देऊ शकतात. त्यामुळे समतेची भाषा, शिक्षणाची भाषा, संस्कारांची भाषा आणि हा देश जर पुढे न्यायचा असेल तर त्याच्यात शिक्षकांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे. त्याच्यामुळे मी तुमच्या आंदोलनाला एक लोकप्रतिनिधी म्हणून नाही, एक आई म्हणून आलेली आहे, कारण का मला माहिती आहे की माझ्या मुलांवर आज घरातून तर संस्कार होतातच, पण सगळ्यात जास्त संस्कार माझ्या मुलांवर कुठे झाले असतील तर त्यांच्या शाळेमध्ये झालेत. आज ते ताट मानेने चालतात, अनेक भाषा बोलतात, विज्ञानावर विश्वास ठेवतात. हा माझ्यामुळे नाही किंवा सदानंदमुळे नाही, हा तुमच्यासारख्या असंख्य शिक्षकांमुळे होतंय. त्यामुळे सगळं श्रेय तुम्हाला जातं. त्यामुळे शिक्षणाला हे खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी गोष्ट आहे की हजारोने आज इथे शिक्षक हे बसलेले, या ट्रिपल इंजिन खोके सरकारचं अपयश आहे. तुम्ही विचार करा, एका आमदार मागे 50 खोके एकदम ओके. मग जर 40 आमदारांना 50 खोके म्हणजे किती कोटी रुपये झाले? 2000 कोटी रुपये एक पक्ष फोडायला, दोन पक्ष फोडायला 4000 कोटी रुपये. 4000 कोटी रुपये सरकार फोडायला आहेत, पण माझ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना जे मेरिट